नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण सकाळी व्हिडिओ बनवला होता की पोटॅसची कमतरता कशी असते तर आता जवळ कधी बघितलं आपण तर हे जे पानं करपलेलं आहे आपण मला शोधवू शकतात डायरेक्ट हे इथं वाढलेलं पान आहे आणि खाली उमपिन भरपूरशा ठिकाणी असा हा भरपूर शेतकरी याला फवारणीसाठी खर्च करतात पण याच्यामध्ये जे असते ते पोटॅशची कमतरता असते आपण सकाळी सांगितलं की पोटॅश फिफ्टी एकरी दोन लिटर आपल्याला द्यायचं आहे याचं याच्या याच्यासोबत आपल्याला युरिया द्यायचा आहे पाच किलो भरपूर शेतकरी काय करतात की फंगल इन्फेक्शन म्हणून दाखवतात अंगल इन्फेक्शन तसं राहत नाही लिप ब्लास्ट म्हणजे मधून जळतं आणि हे जे कडाना जे आपण कधी जुळून बघितलं आता एक पूर्णतः हे पान कडापासून इथपर्यंत वाढत आलेले म्हणजे पोटॅशची कमतरता आहे तुम्ही गुगलही कधी केलं किंवा कुठंही सर्च केलं तर हे पोटॅशची डेफिशियन्सी कुठलीही बुरशीनाशकचं याला कमतरता नाही आहे त्याच्यामुळे तुम्हाला एक रिज आहे ते पोटॅश फिफ्टी दोन लिटर द्यायचं आहे आपण दुसरंही पोटॅश दिलं असतं पण त्याच्यामध्ये सल्फेट आणि क्लोराईट आता प्लॉट थांबण्याचे जास्त हे चान्सेस राहतात त्यामुळे आपण लिक्विड पोटॅश इथं शिफारस करतो याच्यासोबत आपण येऊऱ्या देतो कारण की प्लॉट कुठेही थांबायला नको भरपूर शेतकऱ्यांना असं असतं की पोटॅश दिल्यानंतर अन्यजीव काढी थांब दे, दे। स्टोअर केल्यानंतर प्लॉट स्टॉप होऊ शकतो पण आपण याच्यासोबत येवड्या दिल्यामुळे प्लॉट कुठेही थांबत नाही आणि आपण जर कधी सर्व दुर्भ घेतलं तर ह्या प्लॉटला जेनेटिक प्रॉब्लेम होता पण थोडा पतला आहे पण क्वा कौ, क्वालिटी कौ, जी आहे ते डेव्हलप दे भरपूर प्रमाणात झालेली आहे आणि लाल तांबडी तर जमीन आहे आपण परत वारंवार सांगत असतो आपण जर कधी बघितली ही लाल तांबडी जमीन आहे आणि या लाल तांबड्या जमिनीमध्ये आणि काळपोटी जमिनीमध्ये जास्तीचा पोटॅशची मात्रा कमी असते तुम्हाला जर कधी पुढच्या वेळेस सहाशे लाल तांबडी जमीन घेत असाल तर बेसलडोसमध्येच पांढर पोटॅश तुम्ही जर कधी शंभर किलो घेतलं तर तुम्हाला ह्या ज्या समस्या ह्या जाणवत नाही शेतकरी मित्रांनो कधी आमचा व्हिडिओ आला असत व्हिडिओला शेअर आणि आउटपॉल करायला विसरू